राज्यात मंगळवारी दिनांक सहा ते गुरुवार दिनांक आठ मे या तीन दिवसात विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशात या कालावधीत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाचा अंदाज आहे. दरम्यान रविवारी राज्यातील तापमानात किंचित घट झालेली दिसून आली आहे. विदर्भातील अकोला शहरात बेचाळीस अंश तापमानाची नोंद झाली, तर पुणे शहराचा पारा छत्तीस पूर्णांक आठ अंशांपर्यंत खाली आला होता. ईशान्य अरबी समुद्र आणि लगतच्या गुजरातच्या किनाऱ्यावर कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे देशातील सर्वच भागात आज सोमवार दिनांक पाच ते शनिवार दिनांक दहा मे दरम्यान पावसाचा अंदाज आहे. त्यात गुजरात, राजस्थानमध्ये गडगडाटी वादळी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचे वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या राज्यात सहा ते आठ मे दरम्यान अतिवृष्टीचा अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रात दिसणार असल्याने सहा ते आठ मे दरम्यान राज्यात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, ओडिसा, झारखंडमध्ये काही ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी सत्तर ते ऐंशी किलोमीटर असणार आहे. तसेच अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, त्रिपुरा, तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल, केरळ, माहे, कर्नाटक, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, तेलंगणामध्ये वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे.